भाविकांना मोफत पाण्याचे वाटप होत आहे, मिनरल वॉटर, तरी भाविकांनी याचा लाभ घ्यावा. आळंदी शहर भाजपाचे अध्यक्ष किरण शेठ गावंडे, रामशेठ गावडे पाटील, संकेत वाघमारे, माऊली बनसोडे व संगीताताई फपाळ, सर्व भाविकांनी ज्ञानेश्वर महाराज की महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की. सर्व भाविक भक्तांनी आळंदी शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने मिनरल वॉटर भाविकांसाठी शुद्ध पाणी बॉटल वाटप ठेवले आहेत. भाविकांनी याचा लाभ घ्यावा. प्रत्येक दिंडीतील प्रतिनिधींनी यावे व पाण्याचे बॉक्स घेऊन जावे.
हे घ्या. चला माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की. पाणी वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. ज्या वारकऱ्यांना पाणी लागतंय त्यांनी इथून पाणी घेऊन जायचंय.
हॅलो, अगं डाटा चालू करा ना तुम्ही. मी व्हॉट्सअप ऑनलाईन. ऑनलाईन आहे व्हॉट्सअपला. हं?
जय हरी, जय हरी माऊली, जय हरी.
गाडी पडला तिथं घरी दिला मला काल फोन तू म्हणायचं मा नाव जमाय.
पोर आपले.
बाळासाहेब.
आलेला आहात. विशेष करून ज्ञानेश्वर संस्थान विश्वस्त ऐबतबाबा आरफळकर पालखी सोहळा प्रमुख, त्यांचे सर्व सहकारी मंडळी आणि आळंदीकर मंडळी या सर्वांच्या माध्यमातून हा पालखी सोहळा मोठ्या आनंदाने उत्साहाने गेली साडेतीनशे वर्षाच्या अनेक वर्षाच्या पुढून आपण हा सोहळ्यामध्ये परंपरा टिकून परंपरा आहात. सर्व सहभागी विशेष करून या दिंडीमध्ये अनेक पताका घेतलेले आणि अनेक तुळशी वृंद दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झाला आहात. आपले गजानन महाराज शिक्षण प्रसारक मंडळ ओतूर संस्थेच्या वतीने मनपूर्वक वाटचाल करत असताना प्रगट करत आहात. आपल्या या भक्तिमय वातावरणामध्ये अत्यंत आनंदाने उत्साहाने ज्ञानोबा माऊली तुकाराम भजनामध्ये दंग होऊन माऊलींच्या सोबत आपण पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करत आहात. आपला सोहळा अत्यंत आनंदायी सुखरूप होणारच आहे. भजन म्हणत म्हणत मनातला आनंद वाणीच्या माध्यमातून आपण प्रगट करत ज्ञानोबा तुकोबाराय आपल्या या सर्व मानाच्या दिंडीमधील सहभागी असलेल्या वारकरी भजनी मंडळाचे दिंडेकरीतील सहभागी सर्व ग्रामस्थांचे झेंडेकरी विशेषतः पंढरपूरच्या दिशेने आषाढी वारीच्या निमित्ताने आपण चालत आळंदीला आणि आळंदीवरून नंतर पंढरपूरच्या दिशेने ही परंपरा आजपर्यंत चालू आहे. तुकोबारायांची स्वतंत्र पालखी प्रस्थान देहूरून होतं आणि संत ज्ञानेश्वर महाराजांचं स्वतंत्र पालखी प्रस्थान आळंदीवर होतं. अशा अनेक दिंड्या आपल्या अवघ्या महाराष्ट्रातून.
माऊली कुठले सांगा.